दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे अरे काय भाऊ?
भारतीय जनता पक्षासाठी येणाऱ्या निवडणुकांसाठी धुळ्याची जागा ही सुरक्षित आहे. विधानसभेचा भाजपाचा उमेदवार निवडून येईल असे धुळे जिल्ह्यातील सध्याचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात धुळे विधानसभेसाठी आमदारकीची निवडणूक लढविणाऱ्या इच्छुकांची संख्या कमी नाही. त्यात अनेक बडे चेहरे चर्चेत देखील आहेत. त्यातील एक नाव म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचे मानसपुत्र तथा पंकजा मुंडे यांचे भाऊ म्हणून ओळख असलेले माजी महापौर प्रदीप करपे. माजी महापौर प्रदीप करपे यांची भाजपाच्या मुंबई दिल्लीतील वरिष्ठांशी देखील नेहमी गाठीभेटी होत असतात, त्यामुळे ते नेहमी चर्चेत असतात. त्यातच दिनांक दोन मार्च रोजी एका विकास कामाच्या उद्घाटनात माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी प्रदीप करपे यांना भविष्यात आणखी मोठे पद मिळावे यासाठी शुभेच्छा देत असल्याचे सांगितले. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. या शुभेच्छा आणि मोठे पद आमदारकीच्या उमेदवारीसाठी तर नाही ना, अशी चर्चा सध्या सुरू आहे.
आणि हे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजयजी चौधरी साहेब, नाना करपे, स्वतः माजी माजी महापौर प्रतिभाताई चंदूबापू सोनार आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ऐंशी फुटी रोडविषयी नागरिकांच्या तक्रारी होत्या आणि म्हणून मी आणि नानासाहेब करपे आम्ही ठरवलं की हा रोड मंजूर करून आणायचा. आमच्या दोघांच्या माध्यमातून हे रस्ते तयार झाले आणि आज आम्ही भूमिपूजन करून त्याचं भविष्यात लोकार्पणही करू. आणि प्रतीक करपे एक अतिशय होतकरू तरुण या धुळे शहरातील तरुणांना फिट राहण्यासाठी अतिशय सुंदर, अद्ययावत आणि मॉडर्न असे जिम उभी केले. त्या जिमचंही उद्घाटन झालेलं आहे. आणि या निमित्ताने शहरातील लोकांना दोन चांगले अतिशय रस्ते आणि फिटनेस राहण्यासाठी जिम अशा तिन्ही गोष्टीचं उद्घाटन करताना आम्हाला अतिशय आनंद.
दरम्यान धुळ्याच्या विकासासाठी सातत्याने पदाचा वापर केला, त्यामुळे धुळ्याच्या विकासाला गती मिळाली. माजी महापौर प्रदीप करपे हे पाच वेळा नगरसेवक झालेत. त्यांच्या सौभाग्यवती देखील एक वेळा नगरसेवक झाल्यात. पाच वेळा सलग नगरसेवक म्हणून निवडून येणे यातूनच त्यांची राजकीय योग्यता दिसून येते. त्यामुळे प्रदीप करपेंना मोठे पद मिळावे यासाठी शुभेच्छा दिल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.